वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनो वडाला धागा गुंडाळताना तुम्हाला हा एक मंत्र एकदाच म्हणायचा आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हटला तर तुमच्या घराची सगळ्या बाजूने भरभराट होईल. घरावर कुठले अडी अडचणी दुःख काहीही आलेले असतील तर ते दूर निघून जातील. यासोबतच मला बरेचशा कमेंट आलेले आहे की वटपौर्णिमेचा ताई उपवास कधी सोडायचा आहे, तर ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर वटपौर्णिमेच्या दिवशी महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाला आपण सुती धागा जो आहे तो गुंडाळत असतो. तर वडाला आपण 7 प्रदक्षिणा घालत असतो आणि यासोबतच आपण परमेश्वराकडे प्रार्थना करतो की माझ्या घरामध्ये माझ्या पतीला सगळ्यांना दीर्घायुष्य लाभू दे, तसंच घरामध्ये सुख समृद्धी लाभू दे आणि सगळ्या बाबतीत सगळ्यांची प्रगती होऊ दे असं आपण मागणं घालत असतो. यासोबतच बघा, जर एखाद्या स्त्रीला मुलबाळ होत नसेल तर त्यांनी सुद्धा देवाकडे तशी प्रार्थना करायची आहे, या दिवशी व्रत करायचं आहे. तर या दिवशी महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना किंवा सुद्धा सुती धागा आपण जेव्हा गुंडाळतो तर त्यावेळेस हा मंत्र जो आहे न चुकता तुम्ही, मी तुम्हाला स्क्रीनवर मंत्र देते तो तुम्हाला म्हणायचा आहे. यामुळे घराची सर्व बाजूने भरभराट होते. महिलांनो, अतिशय प्रभावी हा उपाय आहे, ही सेवा आहे. तर तो मंत्र कुठला आहे तर बघा, हा मंत्र आहे सावित्री ब्रह्मवादिनी सर्वदा प्रियभाषिणी तेन सत्य नमान पाही दुःख संसार सागरात अवियोगी यथा देव सावित्री सहितस्य ते अवियोग तथा स्माकम भूयात जन्म जन्मनी. तर हा मंत्र तुम्हाला वडाला प्रदक्षिणा घालताना, सुती धागा गुंडाळताना एकदाच म्हणायचा आहे. तुम्ही 7 प्रदक्षिणा घालताय पण तुम्ही बघा एकदा म्हटला हा मंत्र तरी चालेल. न विसरता महिलांना तुम्ही मोबाईलमध्ये नोटपॅडमध्ये न्या किंवा एका कागदावर तुम्ही लिहून न्या चालेल. तर हा मंत्र नक्की म्हणा आणि यासोबतच तुम्हाला आपलं नामस्मरण करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी पूजा झाल्यानंतर तुम्हाला वटसावित्री मातेची जी आरती आहे तर ती पण म्हणायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर वडाच्या झाडाकडे आपल्याला बघून अतिशय मनोभावे मनापासून तुम्हाला वटवृक्षाकडे प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये सगळं सुख नांदू दे व काही दुःख आले तर ते पेलवण्याची मला ताकद दे अशी मनापासून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर हा मंत्र अतिशय महत्त्वाचा आहे, नक्की तुम्ही म्हणा. आणि या दिवशी बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं काही नियमांचं पालन करायचं आहे. पती पत्नीने या दिवशी बघा आपण एकमेकांशी व्यवस्थित वागा, काही आपल्यामध्ये भांडणं होणार नाही याची काळजी घ्या. खोटं बोलू नका महिलांना. तुम्ही व्रत करताय तर काही नियमांचं पालन नक्की करा. मांसाहार घरामध्ये होऊ नका देऊ, अंडी वगैरे काही नाही असं प्रकारचं कोणतंही साधं तुम्ही शाकाहारी छान वरण भात भाजी पोळीचा तुम्ही जेवण करा इतरांसाठी. महिला स्त्रिया तर आपण उपवासच करत असतो. या दिवशी काही खोटं वगैरे बोलू नका. जे आपल्यापेक्षा वडीलधारी मंडळी आहे त्यांचा तुम्ही अपमान करू नका. तर बघा, उपवास जो आहे तो तुम्हाला हा संपूर्ण दिवसभर वटपौर्णिमेचा पूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि उपवास शक्यतो दुसऱ्या दिवशी सोडतात. बऱ्याचशा महिला पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. तर बघा, शेवटी ते तुमच्या मानण्यावर आहे की तुम्ही कितपत काही गोष्टी मानतात, पण जसं नियमानुसार आहे तर संपूर्ण दिवसभर उपवास करून दुसऱ्या दिवशी तुम्हाला 10 वाजता तो उपवास सोडायचा असतो. यामुळे पती पत्नीमधलं नातं जे आहे ते घट्ट होतं, त्यांच्यामध्ये गैरसमज होत नाही. आणि बघा, पती पत्नी हेच मेन आपल्या संसाराचे दोन चाकं असतात. दोघं चाकं जर व्यवस्थित असतील तरच तो संसार व्यवस्थित होतो. एक चाक जर खराब झालं, ते तुटलं, तर दुसरं चाक जे आहे एकट्याने संसार ओढणं हे फार कठीण असतं. तर त्यामुळे बघा, नक्की तुम्ही या गोष्टींचं पालन करा. आपण दोघांनी मिळून संसार करायचा आहे. आणि सगळ्या दादांना पण माझी विनंती आहे, आपली पत्नी आपल्यासाठी हे व्रत करते, इतक्या मनोभावे ती सगळं करत असते, तर त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा त्यांची काळजी घ्या. त्यांना या दिवशी काही अपमानास्पद बोलू नका, प्रेमाने त्यांच्याशी वागा. बघा, पत्नीला अगदी काही तुम्ही सोन्या नाण्याचे दागिने केले तरच त्या खुश होता असं नाही आहे. तुम्ही त्यांना अगदी छोटीशी जरी काहीतरी मदत केली कामामध्ये तरीसुद्धा पत्नीला खूप आनंद होतो की नाही, माझा पती मला सगळ्या गोष्टींमध्ये माझा विचार करतो, माझ्या सुखदुःखाचा तो विचार करतो. तर या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी असतात संसारामध्ये आणि हा दिवस पण अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या पतीसाठी आपण हे व्रत करत असतो, तर त्यामुळे काही नियमांनी आणि काही गोष्टींचं तुम्ही काळजी करूनच हे व्रत जर केलं तर त्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळतं. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.